सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
किसन कथोरे यांचा दणदणीत विजय. मुरबाड विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे उमेदवार किसन कथोरे यांनी दणदणीत विजय मिळवत आपल्या राजकीय ताकदीचे पुन्हा एकदा प्रदर्शन दाखवून दिले. त्यांनी 1,75,509 मते मिळवत 57,000 मतांच्या मोठ्या फरकाने विजय संपादन केला. त्यांच्या विजयामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केले. कथोरे यांनी आपल्या प्रतिस्पर्धी उमेदवार सुभाष पवार यांचा सत्कार केला. मनसेची संगीता चेंदवणकर यांना 7,894 तर दुसरा अपक्ष सुभाष शंकर पवार 3,510 तर शैलेश वडनरे यांना 2,252 मते मिळाली. भाजपच्या कार्यकर्ते यांनी कथोरे यांची फटाके वाजवून मोठ्या थाटामाटात मुरबाड ते बदलापूर अशी मिरवणूक काढण्यात आली. किसन कथोरे यांच्या प्रभावी विजयाने इतर उमेदवारांना मोठा धक्का दिला आहे. विशेषतः राष्ट्रवादीमध्ये 2 दिवसांपूर्वी प्रवेश घेणारे सुभाष पवार यांचा पराभव हा पक्षासाठी मोठा झटका मानला जात आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश मोठे, मुरबाड.